नमस्कार मित्रांनो, नागपंचमीचा नैवेद्य न चिरता न तळता करण्यामागचे कारण जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. चातुर्मासात येणारे सगळे सण वैशिष्ट्यपूर्ण असतात, त्यामागे कथाही रोचक असतात. श्रावण वद्य पंचमीला नागपंचमी साजरी केली जाते. यंदा नऊ ऑगस्ट रोजी नागपंचमी साजरी केली जाईल. नागपंचमीला चिरणे, तळणे, भाजणे इत्यादी क्रिया टाळण्यामागचे काय आहे मूळ संकल्पना जाणून घ्या. नागपंचमी संदर्भात बालपणापासून आपण एक गोष्ट ऐकत आलो आहोत, ती म्हणजे या दिवशी काहीही चिरू कापू नये, तळू नये, चुलीवर तवा ठेवू नये, काही भाजू नये, कोणाची हिंसा करू नये, जमीन खणू नये. पावसाळ्यात ही सगळी ठिकाणे नाग साप यांची विश्रांती स्थाने असतात. अनावधानाने आपल्याकडून त्यांना इजा होऊ नये म्हणून सावधगिरी बाळगण्याच्या दृष्टीने हा नियम आखला आहे. ही सावधगिरी पावसाळा संपेपर्यंत बाळगायची असते. त्या दिवशी जशी शेतकामाला सुट्टी तशी गृहिणींनाही रोजच्या रांधा वाढा उष्टी काढा या कामातून सुट्टी देण्याच्या हेतूने भाजू चिरू नये असा नियम केला असावा. ती स्वतःसाठी सुट्टी कधीच घेत नाही. अशा निमित्ताने तिला थोडा आराम हा त्यामागील मूळ हेतू आहे. त्याला जोड दिली जाते ती पौराणिक कथांची. या कथा याप्रमाणे. एकदा एक शेतकरी जमीन नांगरीत असताना त्याच्या नांगराचा फाळ नागाच्या बिळात घुसला. त्यामुळे त्या बिळातील नागाची पिल्ले चिरडून मेली. बाहेरून आलेल्या नागिनीला आपली पिल्ले मेल्याचे पाहून खूप राग आला. त्या रागाच्या भरात तिने शेतकऱ्याला त्याच्या बायको मुलांसह दंश करून मारले. त्या शेतकऱ्याची एक लग्न झालेली मुलगी होती. शेवटी तिला देखील दंश करून मारण्यासाठी नागिन तिच्या गावी तिच्या घरी पोहोचली. त्यावेळी ती मुलगी पाटावर चंदन गंधनाने काढलेल्या नागाच्या चित्राची पूजा करण्यात दंग होती. मनोभावे पूजा करून तिने दूध लायांचा नैवेद्य पूजेतल्या नागाला दाखवला. तिची ती भक्ती पाहून नागिनीचा राग शांत झाला. ती स्वतः ते दूध प्यायली. तिने त्या मुलीवर प्रसन्न होऊन तिच्या आई वडिलांना आणि भावंडांना पुन्हा जिवंत केले. दुसऱ्या कथेनुसार एका सावकाराला सात मुलगे होते. त्यापैकी धाकट्या मुलाच्या पत्नीला भाऊ नव्हता. एकदा तिने एका सापाला मरताना वाचवले. त्यावेळी त्या सापाने तिला तिने मागेल तेवढे धन दिले. त्यामुळे ती अधिक सुखी व समृद्ध जीवन जगू लागली. या कथांवरून कळते की आपली संस्कृती प्रत्येक जीवाचा आदर करायला शिकवते. यासाठीच नागपंचमीच्या दिवशी चिरणे, भाजणे, तळणे, खोदणे इत्यादी कामे टाळली जातात. तरी देखील हा सण असल्यामुळे मोदक, पुरणपोळी, दिंड, पातोळ्या यांसारखे पदार्थ त्या दिवशी किंवा आदल्या दिवशी करून त्याचा नैवेद्य दाखवला जातो. गावातच नाही तर शहरी भागातही पावसाळ्यात सापांचे दर्शन होते. परंतु सर्पमित्रांमुळे त्यांचे भय न वाटता त्यांना पकडून सुरक्षित स्थळी मार्गस्थ करण्याबाबत पुरेशी समाजजागृती झाली आहे. या निमित्ताने पाटावरील रांगोळीच्या नागपूजेबरोबर खऱ्याखुऱ्या नागांचे प्राण वाचवणाऱ्या सर्पमित्रांना गोड खाऊ घातले तर या सणाचा व्यापक दृष्टिकोन सार्थकी लागू शकेल. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.